मी कोकणचा चौकीदार असा नारा देत नाणार समर्थक अपक्ष उमेदवार पंढरीनाथ आंबेरकर निवडणुकीच्या मैदानात उतरलेत. हिंदू महासभेनं त्यांना नुकताच पाठिंबा दिलाय. पाहूयात कोकणचा सत्ता संघर्ष.
नमस्कार, रत्नागिरी लाईव्हच्या कोकणचा सत्ता संघर्ष या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आता आपल्यासोबत आहेत लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले अपक्ष उमेदवार तथा रिफायनरी समर्थक पंढरीनाथ आंबेरकर. आपण जाणून घेऊया त्यांच्या या लढ्याचा नेमका अजेंडा काय आहे.
नमस्कार, मी पंढरीनाथ विद्याधर आंबेरकर, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेतून अपक्ष उमेदवारी लढवत होते रिफायनरी समर्थनार्थ. मी माझ्या ज्या म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात म्हणजे आता जो राजापूरला राहणार नाणार येथे प्रस्तावित जो रिफायनरी प्रकल्प होता तो सर्वच राजकीय पक्षांनी विरोध करून तो अधिसूचना त्याची रद्द केली गेली. पण त्या प्रकल्पामुळे ह्या दोन्ही जिल्ह्याचा एक रोजगार आणि विकास म्हणजे दोन्ही जिल्हे ह्यांना खूप विकास होणार होता तो यांनी घालवला. तो होण्यासाठी आम्ही हा म्हणजे ह्या माध्यमातून प्रयत्न करत आहोत. आणि ज्यांना म्हणजे राजकीय आणि सामाजिक दबावामुळे ज्यांना हा प्रकल्प पाहिजे होता पण समोर येऊ शकत नव्हते अशा लोकांसाठी हे माध्यम एक निवडणुकीचं एक माध्यम लोकांसमोर आम्ही ठेवलं आहे. आणि त्या माध्यमातून ह्या लोकांना किती रोज म्हणजे विकास आणि हा किती लोकांना हा प्रकल्प पाहिजे होता हे आम्हाला दाखवून द्यायचं आहे.
खरं तर हा प्रकल्प पर्यावरणासाठी घातक म्हणून सांगून रद्द केला गेला, मात्र यामागचं नेमकं कारण काय असं तुम्हाला वाटतं?
हे साफ चुकीचं आहे. कुठल्याही पर्यावरणाचं म्हणजे कुठलंही तांत्रिक कारण या जर असतं आणि हा प्रकल्प जर रद्द केला असता तर आम्ही नक्कीच समजू शकलो होतो. पण कुठलाही नाही, आम्ही स्वतः जे प्रकल्प म्हणजे पानिपतसारख्या ठिकाणी जाऊन स्वतः प्रकल्प बघून आलो, तिथे कुठलंही म्हणजे पर्यावरणाचे हानी म्हणा किंवा मच्छी, आपल्याकडे जे मच्छी आंबा आंबा बागायत आहे, काजू आहे, याला कुठलाही कुठली हानी न होता हा प्रकल्प हा झाला असता आणि त्याच्यामुळे अनेक रोजगार अनेक व्यवसाय चांगल्या प्रकारे होऊ शकले असते आणि त्याचा आपल्या नक्की दोन्ही जिल्ह्याला त्याचा फायदा झाला असता.
निवडणुकीला आता मोजकेच दिवस शिल्लक आहेत. आता तुम्ही घरोघरी जाऊन प्रचार करताय, लोकांकडून कशा प्रकारचा प्रतिसाद तुम्हाला मिळतोय?
हो, आम्ही नक्कीच आम्ही पूर्ण मतदारसंघात आम्ही फिरतो आहे, पण प्रत्येक ठिकाणी जातो तिथे रिफायनरी प्रकल्प नको असं म्हणणारे आम्हाला एकही माणूस म्हणजे असं कोणी भेटलं नाही. प्रत्येकाला हा प्रकल्प हवा आहे आणि त्या प्रत प्रकल्पामुळे प्रत्येकाचा फायदा होणार आहे. म्हणजे जो कुठलाही नोकरीच्या माध्यमातून, रोजगाराच्या माध्यमातून, म्हणजे व्यवसायाच्या माध्यमातून, प्रत्येक माध्यमातून याच्यातून रोजगार मिळू शकतो आणि प्रत्येकाला हा प्रकल्प हवा आहे. जास्तीत जास्त म्हणजे युवा वर्ग जो आहे त्यांना हा नक्कीच हव प्रकल्प हवा आहे, कारण आज हजारो मुलं आपल्या जिल्ह्यातून दोन्ही जिल्ह्यातून शिक्षण घेऊन बाहेर येतात, पण त्यांना कुठलेही ते रोजगाराचं साधन नाही. मग त्यांना मुंबई किंवा पुण्यासारख्या अशा शहरामध्ये जावं लागतं. हा जर प्रकल्प झाला तर त्यांना इथल्या इथे नोकऱ्या मिळतील आणि आपल्या घरी राहून त्यांना इथे काम व्यवसाय किंवा काम मिळू शकतं आणि त्याच्यामुळे तरुण वर्गातून जास्त आम्हाला म्हणजे प्रोत्साहन सहकार्य मिळतं आहे.
निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी तुमच्या विकासाचे मुद्दे काय आहे?
विकास म्हणजे हा जर प्रकल्प झाला तर आपल्या कोकणामध्ये जो मागील पन्नास वर्षात जो विकास झाला नाही तो हा एक रिफायनरी प्रकल्प एक रिफाय रिफायनरी प्रकल्प झाला तर मागील पन्नास वर्षाचा बॅकलॉग भरून काढू शकतो. आणि त्याच्यामुळे ह्या रिफायनरी प्रकल्पामुळे एक शैक्षणिक, आरोग्य आणि सगळेच म्हणजे आरोग्य आणि शैक्षणिक जे काय सुवि सुख सु सुविधा आहेत त्या आपल्या इथे मिळू शकतील आणि हा रिफायनरी प्रकल्प झाला पाहिजे.
तुम्हाला घरोघरी प्रचार करताना जनतेकडून योग्य असा पाठिंबा मिळतोय का?
हो हो चांगलाच पाठिंबा मिळतो आहे आणि लोकांना खरोखरच हा प्रकल्प पाहिजे आहे. आता राजकीय आहे ना, सर्व लोक कंटाळले आहेत, म्हणजे कुठलाही पक्ष येतो, मतं मागतो, नंतर पाच वर्ष काहीच नाही. त्याच्यामुळे लोकांना आता कुठलं तरी काहीतरी वेगळं पाहिजे आणि त्याच्यासाठी लोक आम्हाला चांगला सपोर्ट करत आहेत.
आता आपल्यासोबत आहेत रिफायनरी समर्थक सुहास मराठे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की घरोघरी त्यांना कशा प्रकारचा प्रतिसाद मिळतोय, बेरोजगारांकडून कशा प्रकारचा प्रतिसाद मिळतोय.
आत्ता रिफायनरी समर्थनासाठी पंढरीनाथ आंबेरकर यांनी एक तरुणांचं आग्रहाखातर अनेक तरुणांच्या आग्रहाखातर इथे समर्थनासाठी अपक्ष म्हणून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आता जेव्हा लोकांकडून चांगल्यापैकी प्रतिसाद मिळत होत मिळायला लागला आहे, एक नेतृत्व उभं राहतं, इथला उद्योगधंदे उभे राहावे म्हणून त्याच्यासाठी त्यांच्या लोकांच्या आग्रहासाठी हा फॉर्म भरून झालेला आहे. आता त्यांच्या प्रचारासाठी आम्ही जेव्हा गावोगावी फिरतोय किंवा घरोघरी फिरतोय तेव्हा अनेक तरुणांनी सांगितलं हा प्रकल्प खरोखरच इथे व्हायला हवा. काही लोकांना वाटतं हा पूर्वी प्रकल्प जो आहे तो फक्त चौदा गावापुरताच मर्यादित आहे की काय, तर चौदा गावापुरता तो प्रकल्प मर्यादित नसून संपूर्ण कोकणाचा म्हणजे संद रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पूर्णपणे शाश्वत विकासासाठी होत असलेला हा प्रकल्प आहे, ज्याच्यातून कोणतीही प्रकल्पाकडून विकास होईल नाही होईल, एक शाश्वत विकासाकडून हा होणार आहे असं इथल्या तरुणांना अनेकांना वाटतंय. त्यामुळे भरभरून लोकांचा प्रतिसाद लाभतोय. विशेषतः जे तरुण वर्ग आहे, I T I B T I असे झालेले, जे इंजिनियर झालेली जे विद्यार्थी आहेत ते बरेच जण असं सांगत आहेत, आम्हाला मुंबई पुण्याला जाऊन कुठेतरी तुटपुंज्या पगारावर नोकरी करण्यापेक्षा स्थानिक पातळीवर आम्हाला चांगल्यापैकी नोकऱ्या उद्योगधंदे इथे उपलब्ध होऊ शकतात. तुम्ही हे नेतृत्व करा, आमचा तुम्हाला पूर्णपणे पाठिंबा आहे आणि तुम्हाला या लोकसभेमध्ये विजयी करण्यासाठी आम्ही सर्वतोपरी तुम्हाला मदत करू, मतदान करू. तुमची गॅस सिलेंडर ही निशाणी आहे, त्याला नक्कीच आम्ही विजयी करू असं लोकांकडून आम्हाला आश्वासनं मिळत आहेत आणि ते नक्कीच ह्या ह्याच्यामुळे पंढरीनाथ आंबेरकर ह्या लोकसभेमधून विजयी होतील आणि लोकसभेत जाऊन ह्या कोकणच्या विकासासाठी या रिफायनरीच्या माध्यमातून विकास करतील असं आम्हाला खात्रीपूर्वक वाटतं आहे. रत्नागिरी लाईव्ह या माध्यमातून आम्ही लोकांना असंच सांगू शकतो, ज्यांना खरोखरच हा प्रकल्प काही कळलेला संभ्रमात असतील तर त्यांनी हा प्रकल्प जाणून घ्यावा. अजून निवडणुकीच्या निवडणूक तेवीस तारखेला आहे, तोपर्यंत ते आपला हा जो प्रकल्प आहे तो खरोखरच काय प्रकल्प आहे, त्यातून काय रोजगार मिळू शकतो, पुढे उद्योग व्यवसाय वृद्धीच्या दृष्टीने काय मार्ग आहेत ते समजून घ्यावं आणि योग्य ठिकाणी या सिलेंडर या निशाणीला मतदान करावं असं आम्ही त्यांना जाहीर आवाहन करतो.
आता आपल्यासोबत नाणार समर्थक अमृत तांबडे आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की अ, नेमकं नाणार अ, प्रकल्पाला जो विरोध झाला तो कशामुळे झाला, तो कशामुळे रद्द झाला आहे आणि ते यासाठी काय प्रयत्न प्रयत्नात आहेत.
माझं नाव अमृत अनंत तांबडे, मी राहणार राजापूर आणि मी राजापूर तालुक्यात असल्यामुळे राजापूरच्या शेजारील नाणार गावचा जो रिफायनरी प्रकल्प आहे त्याला प्रत्येक राजकीय पक्षाने डावलला आणि आपल्या फायद्यासाठी तो नकारार्थी घंटा लावून लोकांची दिशाभूल करून इथून प्रकल्प घालवण्याच्या मार्गावर आहेत. म्हणजे जवळजवळ नव्याण्णव टक्के तो प्रकल्प इथून गेला जमा आहे. पण एक आमचे मित्र पंढरीनाथ विद्याधर आंबेरकर यांनी मनावर घेऊन डायरेक्ट लोकसभा उमेदवारी अर्ज भरला. माझ्या वडिलांनीसुद्धा एकोणीसशे एकोणनव्वद साली असाच अर्ज भरला होता की कोकणात कोणीतरी असं दाखवलं पाहिजे की ब आपण काहीतरी व्हिजन आहे त्यांच्याकडे. त्यांच्याकडे हा जो त्यांनी रिफायनरी समर्थनार्थ मी कोकणचा चौकीदार म्हणून लोकांसमोर आले आहेत आणि पाठीमागे त्यांनी याचा तीन लाख बत्तीस हजार कोटीचा जो हा तीन लाख बत्तीस हजार कोटीचा हा जो प्रकल्प आहे आणि हा जर प्रकल्प राजापूर तालुक्यामध्ये आला तर सर्वच जे लोक आज माझ्यासारखा मुलगा मु मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी उद्योगधंद्यासाठी जातो किंवा नोकरीसाठी जातो तर प्रत्येकाच्या घराला आज कुलपं लागलेली आहेत खेडोपाडी गेले तर. तर हे सगळं न होता कोकणातला तरुण कोकणातच राहील, आईवडिलांची काळजी घेत नोकरी करून आपलं घर सांभाळेल, तसं धंदे उद्योग वाढतील, बाजारपेठा वाढतील, हॉस्पिटल, दवाखाने, शाळा, कॉलेजेस व कोकणासाठी एक सुंदर असं जिल्हा दोन्ही जिल्हे सुधारतील आणि त्यासाठी माझा पूर्णपणे पाठिंबा पंढरीनाथ आंबेरकर यांच्यासाठी आहे. माझं मत गॅस सिलेंडरलाच मिळणार आहे. आमच्या उमेदवाराची निशाणी आहे गॅस सिलेंडर आणि मी एक कोकणातला सुज्ञ असा नागरिक आहे आणि मला विजन दिसतोय, त्यामुळे मी यांच्या पाठीशी आहे. आणि खरोखरच हा रिफायनरी प्रकल्प अक्षरशः मो नरेंद्र मोदी किंवा जे आता पुढचे येणारे जे पंतप्रधान असतील त्यांना विचार करावा लागेल आणि परत राजापूरच्या ठिकाणीच आणावं लागेल, असं आम्ही काहीतरी या इलेक्शनमध्ये करून दाखवू नक्कीच. आणि जेवढी मतं पंढरीनाथ आंबेरकरांना पडतील ही कोकणाच्या विकासासाठी असतील आणि रिफायनरी प्रकल्पासाठी असतील.
आता आपल्यासोबत आहेत अ, हिंदू महासभा रत्नागिरी जिल्हा अध्यक्ष विलासराव खानविलकर.
प्रकल्पाची बाजू जे विरोधक आहेत सांगतात ती एकच बाजू सांगतात, त्याची वाईट बाजू काय, पण त्याची चांगली बाजू कोणच सांगत नाही. आणि जे जे राजकीय पक्ष प्रस्थापित आहेत ते याला विरोध करतात. मागचा एनरॉनचा पण तसाच होता, त्याला विरोध केला आणि पैसे दिले. रिबेका मार्कने तर मॅगझिनमध्ये घोषितच केलेलं आहे सगळ्या किती पैसे दिले प्रत्येक राजकीय पक्षांना, नेत्यांना. तसंच जे आहे त्याला विरोध करतात म्हणजे यांच्या पैशाचं राजकारण असतं.
त्याला पैसे मिळाले की त्याला समर्थन देतात, तर तसं नाही. तर हा जो युवक आतला जो आहे आज उभा राहिला नेतृत्वात आहे, तर लोकसभेत जाऊन त्यांनी नेतृत्व करावं. तो करार कसा आहे नेमका पाहावा. करार असतो, जसा आता एनरॉनचा प्रकल्प होता तो बंद केला तर मोठी रक्कम त्यांना द्यावी लागेल असं नाही, तो करार बघतील आणि त्याप्रमाणे हा प्रकल्प झालाच पाहिजे, इथला विकास झाला पाहिजे. जर एखादा प्रकल्प येतो त्याच्यासाठी ज्याच्या ज्या वाईट गोष्टी आहेत त्या त्या प्रकल्पाच्या ठरले सायन्सच्या दृष्टीने ठरलेल्या असतात, त्याचा दुष्परिणाम होऊ नये, रासायनिक त्याचं पाणी आहे किंवा काय गोष्टी आहेत त्याचा दुष्परिणाम होणार नाही, त्याच्यासाठी संरक्षण गोष्टी असतातच, त्या कशा असतील ह्या जाणून घेऊ, त्याचा पाठपुरावा करू. हा रिफायनरी हा जो प्रकल्प आहे राबलाच पाहिजे इथला कोकणच्या विकासाच्या दृष्टीने, असं त्यांचं म्हणणं आहे, ते मला पटलेलं आहे. आणि त्या दृष्टीने ते सभासद होत आहेत. दिनमासाचं राजकीय ताकद त्यांच्या पाठीमागे आम्ही उभी करू. राजकीय दृष्टीने आम्ही आज शंभर वर्षाचा पक्ष उभा करतो आहे आणि राष्ट्रीय या घडामोडी ज्या आहेत तर परतही सत्तेत आमचा पक्ष येईल या दृष्टीने आमचे प्रयत्न चालू आहे. येत्या विधानसभा लढू, लोकसभेला आम्ही पाठिंबा देतो आहे. प्रत्येक ह्या अशा जे तरुण जे आहेत चांगला विचार घेऊन येत आहेत त्यांना आमचा पाठिंबा देतो. आणि ह्या उमेदवारांना आता जे आपल्यासमोर बोलले तर त्यांना आमचा कायम पाठिंबा, तेही त्यांनीही आश्वासन दिलं की हिंदू महासभा राजकीय पक्ष घेऊन आम्ही जाऊ सत्तेत. आणि सातत्याने माझं मॅगझिन आहे, हे माझं मॅगझिन आहे, या माध्यमातून त्यांच्या विचाराला प्रसिद्धी होऊ, सातत्याने त्याचा प्रचार करू आणि लोक समर्थन घेऊन लोकांच्या बाजू आपल्यासमोर मांडू, हे समर्थनाकडे लोकांना वळवू. लोकांचा विरोधच नाही त्यांनी सांगितलं, पण हे जे विरोधक आहेत मोठे ताकदवार मंडळी यांच्या दहशतीमुळे कोण पुढे येत नाही त्यांचं असं म्हणणं आहे, ते खरं आहे. तर त्या विरोधाला आम्ही डावलून त्याला हा जो प्रकल्प आहे कसा चांगला लोकांसमोर नेऊ आणि याचा जर आपण सर्वांनी यांना निवडून द्यावं, लोकसभेत जाऊन याचं समर्थनाचं कशी बाजू आहे, हे चांगली बाजू कशी आहे मांडतील आणि जनतेसमोर ते आणतील, कसा प्रकल्प आहे, काय करार आहे जनतेसमोर आणतील, आपल्या मतदारांसमोर आणतील आणि सातत्याने आपल्यासमोर आपण राहू. आणि याच संदर्भात राजापुरात एक जाहीर सभा आयोजित करतो आहे, त्या अधिक पद्धतीने आपल्यासमोर जनतेसमोर येऊ आणि आमचे जे समर्थन त्यांना दिले, आम्ही पाठिंबा दिले या मंडळी तरुण मंडळींना, त्याचं विश्लेषण अधिक पद्धतीने करू असं मी घोषित करतो.
आत्ताच आपण पाहिलं, विलासराव खानविलकर यांनी अपक्ष उमेदवार पंढरीनाथ आंबेरकर यांना पाठिंबा दिलेला आहे. त्यांचं हिं ते हिंदू महासभेचे रत्नागिरी जिल्हा अध्यक्ष आहेत. त्यांचं हिंदू महासभ हिंदू महासभेचं नेमकं कसं नेटवर्क आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
हिंदू महासभा आम्ही प्रस्थापित सावरकरांचे विचार आहेत ते सबंध महाराष्ट्रात प्रस्थापित करतो आहे आणि आता आमचे उमेदवार आहेत महाराष्ट्रात ठिकठिकाणी उभे राहिलेले आहेत हिंदू महासभेचा बॅनर घेऊन. आणि आमच्या आता अगदी सिंधुदुर्गापर्यंत वेगवेगळे कार्यकर्ते लोक सभासद पसरलेले आहेत. गेले आठ वर्ष आम्ही हे सातत्याने लोकांपर्यंत जातो आहे.
आणि सावरकरांची विचारधारा जी आजही कशी पोषक आहे देशाला हे सांगतो आहे आणि त्याच्यातून ठिकठिकाणी शाखा खोलतो आहे, ठिकठिकाणी उमेदवार उभे करतो आहे. येत्या विधानसभेत देखील या रत्नागिरीमध्ये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात विधानसभेसाठी ज्या विधानसभेच्या जागा आहेत त्या मतदारसंघातून आम्ही उमेदवार उभे करणार आहोत. आणि हिंदू महासभेची दिवसेंदिवस ताकद वाढते, लोक इथे वळत आहेत, लोकांना विचार पडतो आहे. कारण गेले साठ वर्ष सातत्याने आलटून पालटून ज्या प्रस्थाप प्रस्थापित पक्ष जे निवडून येत आहेत, लोक त्यांना देत आहेत मोठं, तर ते आम्ही सांगतो आहे ते तेच लोक आहेत, ते तेच विचार आहेत आणि सगळे फसवेगिरी आहे. आज देखील प्रत्येकाचा अजेंडा पाहिला तर शेतकऱ्यांना इतकं देऊ, प्रत्येकाच्या खात्यावर इतके पैसे देऊ, आणणार कुठे? बरं, आज कर्जबाजारी करतात, आज चौपदरीकरण आहे, त्याच्यात पशूंचा पा प्राण्यांचा गाय बैल यांचा विचार नाही, तिथे लोकांना फुटपाथ पादचाऱ्यांचा विचार नाही, अशा पद्धतीने तर त्यालाही आम्ही हॅमर करतो आहे. आणि ज्या चांगल्या गोष्टी आहेत, आता आमचं काम जे चाललं आहे ते रचनात्मक असं आहे की ज्या लोकांच्या ज्या गरजा आहेत, शेतकऱ्यांच्या सातबारावर आम्ही काम केले, ते सदोष आहेत सगळे असं नाही आहे, ते दोष दोष आहेत, ते सुधारण्याचा आम्ही पाठपुरावा करतो आहे. त्याचबरोबर विजेच्या समस्या बऱ्याच आहेत, त्याच्या ज्या त्याच्या गौण प्रश्न आम्ही लोकांपर्यंत जातो आहे, त्यामुळे लोक आमच्याकडे वळत आहेत, मतदार वळत आहेत, सभासद होत आहेत, ठिकठिकाणी शाखा ओपन होत आहेत. हे सातत्याने काम वाढत चाललेलं आहे. येत्या विधानसभेत आपण बघालच की आमचे उमेदवार राहतील आणि मोठ्या संख्येने निवडून येतील, अशा पद्धतीने अंडरग्राऊंडने किंवा बाहेर ओपन आमचं काम चालू आहे. आणि हिंदू महासभेत सातत्याने ताकद वाढते. आता आमचे जवळजवळ पन्नास हजार सभासद आहेत रत्नागिरी जिल्ह्यात, यांची तर मतं त्यांना निश्चित मिळतील, तिथे ताकद मिळेलच. त्यापर त्याबरोबर आम्ही सातत्याने त्यांच्याबरोबर प्रचारात फिरू. उद्या ते जाहीर सभा करणार आहेत राजापुरात, त्याही आम्ही बाजू मांडू त्यांची, आणि संबंध जास्तीत जास्त ताकद कशी वाढेल या संबंधाने आम्ही प्रयत्नरत राहू. आमची तर ताकद हिंदू महासभेची आहेत, पन्नास हजार सभासदच आहेत, ती मतं तर कुठे जाणारच नाहीत, असा प्रयत्न करू. आणि आमचे आहेत आता उमेदवारीच्या दृष्टीने पाच हजार कधी दहा हजार आम्ही सातत्याने निवडणूक लढतो आहे, त्यामुळे तेही हिंदू महासभेची मतं आहेत ती ती त्यांना मिळतीलच असे आम्ही जाहीर करतो. आम्ही आमच्या लोकांना सांगू की ही मतं जी आहेत ती या आंबेडकरांना द्या, या तरुण तडफदार उमेदवार जो आहे आपल्या फायद्याचा उमेदवार आहे, तो आपल्याला बाजू मांडतायत, यांना एक वेळ प्रस्थापित पक्षांना आलटून पालटून देण्यापेक्षा एक नवीन तरुण जो उमेदवार आहे याला मतं द्या, असं आम्ही कॅनव्हासिंग करू, असं आम्ही लोकांसमोर जाऊन सांगू आणि ती ताकद त्यांच्या पाठीमागे उभी करू पक्षाची.
आता आपल्यासोबत आहेत कोकण जनकल्याण प्रतिष्ठानचे सचिव तथा पंढरीनाथ आंबेरकर अपक्ष उमेदवार यांचे प्रचार प्रमुख अविनाश महाजन. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की या या निवडणुकीसाठी त्यांची भूमिका काय आहे.
खरं म्हणजे मागील दोन वर्ष आम्ही जिथे समर्थनामधल्या तिथल्या ज्या काही समित्या आहेत, म्हणजे आमची जनकल्याण संघ प्रतिष्ठान आहे, जनकल्याण संघर्ष समिती आहे, ग्रीन रिफायनरी समन्वय समिती आहे, अशा बऱ्याचशा ज्या समित्या होत्या की ज्या समर्थनामध्ये नाणार प्रकल्पाच्या समर्थनामध्ये उतरल्या होत्या, त्या प्रत्येकाने जीवतोड प्रयत्न केला होता प्रकल्प येण्यासाठी, प्रकल्पाची चांगली बाजू लोकांपर्यंत नेण्यासाठी. परंतु काही दिवसापूर्वी कुठल्याही शास्त्रीय निकषावर घासून न बघता फक्त राजकीय युतीच्या आणि राजकीय गोष्टींच्या तडजोडी खातर हा प्रोजेक्ट किंवा ही अधिसूचना रद्द करण्यात आली. आणि मग आमचं असं लक्षात आलं की रिंगणामध्ये उतरलेले जे सगळे उमेदवार आता आहेत पक्षांचे, हे हा नाणार रिफायनरी प्र प्रकल्प नको म्हणणारेच आहेत. त्यामुळे ज्या बहुसंख्य लोकांना या मतदारसंघातल्या किंवा कोकणातल्या विकास हवा आहे किंवा हा प्रोजेक्ट हवा आहे, तर त्यांचा आवाज बाहेर येण्याला किंवा लोकांना समजण्यासाठी कुठली जागाच नाही आहे. त्यामुळे मग आम्ही सर्व संघटनांनी म्हणून ठरवलं की एक राजकीय ह्या रिंगणामध्ये उतरणं गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही आमचे पंढरीनाथ आंबेरकर हे जे अपक्ष उमेदवार उतरले होते त्यांना आम्ही समर्थन दिलं. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आमचा अधिसूचना रद्द करण्याला काही हे नव्हतं, पण कुठलाही शास्त्रीय निकष न दाखवता काहीतरी बेछूट आरोप करून आणि बेछूट गोष्टी किंवा गो बेछूट मुद्दे सांगून ही जी अधिसूचना रद्द केली गेली किंवा नाणार प्रकल्पाबद्दल लोकांच्या मनात जो गैरसमज निर्माण केला गेला, त्याची तुम्हाला मी काही कारणं सांगतो. पहिल्यांदा म्हणजे विरोधकांनी असं जाहीर केलं की हा प्रोजेक्ट कोळशावर होणार आहे. आम्ही कंपनीकडे फॉलोअप केल्यानंतर कंपनीने जाहीररित्या निवेदन केलं की हा प्रोजेक्ट कोळशावर होणार नाही, तर तो सोलर एनर्जी किंवा एम एस सी बीच्या एनर्जीवरनं तो होणार आहे. तो मुद्दा मागे पडल्यानंतर विरोधकांनी असा मुद्दा आणला की समुद्रामध्ये ह्यातलं जे पाणी आहे ते समुद्रामध्ये सोडलं जाईल आणि समुद्रातल्या पाण्याचा म्हणजे मासेमारीवर परिणाम होईल. आम्ही जेव्हा काही मंडळी पानिपत रिफायनरी बघायला गेलो होतो तेव्हा आम्ही बघितलं की हरियाणाला स्वतःची नदीच नाही आहे. मुख्य म्हणजे तिथून पंजाबमधनं एक अडीचशे किलोमीटर कालवा आला आहे, तो दिल्लीपर्यंत गेला आहे, त्यातलं पाणी हे पानिपत रिफायनरीमध्ये वापरण्यात आलेलं आहे. आम्ही जेव्हा तिथल्या त्यांच्या सी ई ओना भेटलो, तिथल्या जवळपास सहा गावातल्या सरपंचांना भेटलो आणि विचारलं की बाबा नेमका ह्या पाण्याचा परिणाम तुमच्यावर काही झाला आहे का किंवा त्या कालव्यात पाणी सोडण्यात येतं आहे का, तर प्रत्येकाने आम्हाला सांगितलं की एक थेंबही पाणी त्या कालव्यामध्ये सोडण्यात येत नाही. आम्ही स्वतःही जाऊन बघितलं, ते सोडण्यात येत नव्हतं. मग त्यांनी आम्हाला सांगितलं की ह्यातलं पंच्याण्णव टक्के पाणी हे प्रक्रिया करून आम्ही परत रिफायनरीमध्ये वापरतो त्या प्रकल्पामध्ये, आणि उरलेलं जे पाच टक्के पाणी आहे ते त्याच्या सभोवताली जो ग्रीन बेल्ट म्हणजे हरित पट्टा म्हणतात की जो प्रकल्प एखादा मोठा करताना पस्तीस टक्के जमीन जमिनीमध्ये म्हणजे समजा एक हजार एकरवर जर प्रकल्प करायचा झाला तर त्यातल्या पस्तीस टक्के म्हणजे साडेतीनशे एकर जमिनीवर हा कायद्याने हरित पट्टा करायलाच लागतो, त्याला ग्रीन बेल्ट असं म्हणतात. त्याप्रमाणे तो जो ग्रीन बेल्ट केला जातो त्यासाठी ते पाणी पाच टक्के वापरलं जातं. म्हणजे कुठलंही दूषित पाणी हे समुद्रामध्ये किंवा परत बाहेर सोडलं जात नाही. हा मुद्दा झाल्यानंतर त्यांनी अशी एक आवई उठवली की कोकणातल्या शेतीवर आणि आंबा बागायतीवर परिणाम होईल.
आम्ही पानिपतला गेलो होतो, आमच्याबरोबर जवळजवळ पंधरा ते वीस पत्रकार बरोबर होते, वेगवेगळ्या प्रकारचे प्रतिष्ठित नागरिक होते. ते सगळ्यांनी बघितलं की पानिपत रिफायनरीला लगत हिरवीगार शेतं म्हणजे नजर मैलोन मैल आम्ही बघितलेली आहेत. आणि त्या शेतकऱ्यांनी आम्हाला स्वतः सांगितलं की आम्ही तीन वेळा पीक घेतो. म्हणजे जर रिफायनरीच्या शेजारच्याच शेतीमध्ये तिबार पिकं येत असतील तर शेतीवर काही परिणाम होईल का? बरं, तेही नाही. आम्ही दुसरी एक गोष्ट त्यात बघितली होती की जामनगरला जी रिलायन्सची रिफायनरी आहे तिथे त्यांनी एक लाख आंब्याची झाडं लावलेली आहेत की जी हरितपट्ट्यामध्ये येतात. ऑन the record आपल्या कोकणात जो आंबा बागायतदार म्हणजे कोकणाचा जो कणा समजला जातो, ह्याचा अर्थव्यवस्थेचा कणा समजला जातो आंबा बागायती, तर त्या आंबा बागायतीचं एक एकरी उत्पादन आहे दोन टन आणि जामनगरच्या आंबा बागायतीचं उत्पादन आहे आठ टन. म्हणजे आपल्या चौपट उत्पादन हे जामनगरची रिफायनरी आता घेते. म्हणजे आंब्यावर काही परिणाम होतो ही धादांत खोटी बातमी त्यांनी पसरवली होती. त्यानंतर मासेमारीवर परिणाम होईल म्हणून सांगितलं, तर तुम्ही विशाखापट्टणम बघा किंवा केरळची रिफायनरी बघा, तिथे फिशिंग हार्बर्स आहेत, म्हणजे डोंगरा एवढे मासे तिथे मिळतात किंवा माशांचे डोंगर दिसतील इतक्या प्रचंड प्रमाणात तिथे मासेमारी केली जाते किंवा मासे दिसतात. म्हणजे कुठल्याही प्रकारे हा वाईट का आहे हे विरोधक पटवून देऊ शकले नाहीत. मग शेवटी त्यांनी सांगितलं की पॅरिस कराराचा भंग होतो. आता पॅरिस करार म्हणजे काय, लोकांना जनसामान्य माणसाला माहीत नसतं. असे मोठे मोठे काही कन्सेप्ट तोंडावर फेकले की त्यांना असं वाटायला लागतं की अरे बापरे, हा काहीतरी समोरचा माणूस फार मोठं आपल्याला गोष्ट सांगतोय. पॅरिस पॅरिस करारानुसार प्रदूषण करणारे कोणतेही उद्योग हे आपल्या देशामध्ये करता येणार नाहीत, बरोबर आहे. ही जी रिफायनरी नाणारमध्ये होणार होती ती युरो सिक्स या मानांकनाद्वारे आपलं प्रोडक्शन करणार होती. ह्याच्या अगोदरचे जे रिफायनरीज आहेत ते युरो थ्री, युरो फोर ह्या टाईपच्या आहेत. आता तुम्ही जर बघायला गेलात तर भारतामध्ये जे प्रदूषण होतं हे सगळ्यात जास्त प्रदूषण हे गाड्यांमुळे होतं, गाड्यांच्या धुरामुळे होतं. युरो फोर मानांकनातनं वापरलेलं पेट्रोल किंवा डिझेल ज्या गाड्या वापरतात त्यांचं होणारं प्रदूषण हे इतकं प्रचंड असतं, त्याच्यापेक्षा खूप कमी प्रमाणात युरो सिक्सच्या रिफायनरीमधलं प्रोडक्शन वापरलेल्या गाड्या प्रदूषण कमी करणार आहेत. म्हणजे जी ही युरो सिक्स ही प्र ह्या मानांकनावर ही जी रिफायनरी होणार आहे त्यातलं जे उत्पादन निघेल ते अतिशय कमी प्रदूषण करणारं असेल, ते गाड्यात लोकं पेट्रोल आणि डिझेल डिझेल वापरतील ते. म्हणजे आपण पॅरिस कराराचं काय म्हणतात त्याला हनन करणार आहोत का पालन करणार आहोत, तर आपण ही रिफायनरी करून पालन करणार आहोत.
मला सांगा, या कंपनीच्या सी एस आर फंडाविषयी नेमकं तुम्ही काय सांगाल?
हां, जेव्हा आम्ही पानिपतला गेलो होतो तेव्हा पानिपतच्या रिफायनरीच्या इथे आम्ही असं बघितलं की तिथल्या लोकांना आम्ही विचारलं, म्हणजे जे सरपंच आले होते त्यांना, की तुमची शैक्षणिक म्हणजे हा रिफायनरी प्रकल्प होण्या अगोदर तुमची शैक्षणिक स्थिती काय होती तिथली पानिपतमधली. ते म्हणाले आमच्याकडे नववी ते दहावी, दहावी शिकलेला मुलगा म्हणजे आमच्याकडे फार मो खूप शिक्षण घेतलेलं मूल असं आम्हाला तेव्हा होतं. आणि त्यानंतर आम्ही बघितलं तर पंचवीस एकरामध्ये अडीच हजार मुली शिकतील असं एक मोठं महाकाय कॉलेज तिथे ह्या कंपनीच्या सी एस आर फंडातून उभारलं गेलं होतं, की ज्याच्यामध्ये अडीच हजार वेगवेगळ्या पाच राज्यातल्या मुली वसतिगृहातून त्या तिथे येऊन शिकत होत्या. आणि हळूहळू आमच्या असं लक्षात आलं की तिथला जो सगळा पानिपतमध्ये जो विकास झालेला आहे त्याची जी छडी आहे, जादूची छडी, हा तो सी एस आर फंड आहे. मग आम्ही त्याचा अभ्यास केला तेव्हा आमच्या असं लक्षात आलं की एखाद्या प्रोजेक्टला, एखादा प्रोजेक्ट जेव्हा जिकडे होतो तेव्हा त्याच्या नेट प्रॉफिटच्या दोन टक्के C S R fund, C S R म्हणजे कंपनी सोशल रिस्पॉन्सिबिलिटी फंड किंवा कंपनीचं सामाजिक उत्तरदायित्व निधी असं ज्याला म्हणतात, अशा प्रकारचा फंड असतो आणि तो तिथे त्यांना खर्च करायला लागतो. एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो की पानिपतची रिफायनरी ही इंडियन ऑइलची रिफायनरी आहे. इंडियन ऑइलचा दोन हजार अठरा सालचा नेट प्रॉफिट आहे एकवीस हजार चारशे बत्तीस कोटी रुपये. त्याची बॅलन्स शीट आमच्याकडे आहे. तर जर एकवीस हजार चारशे बत्तीस कोटीचे दोन टक्के काढले तर चारशे सोळा ह्या दरम्यान, म्हणजे चारशे कोटी आपण रुपये धरू, तर ते चारशे कोटी रुपये इंडियन ऑइलचे दहा जवळजवळ रिफायनरीज ह्या भारतामध्ये आहेत, तर त्या दहा ठिकाणी त्यांना खर्च करायला लागतात. म्हणजे त्या अख्ख्या इंडियन ऑइलच्या नेट प्रॉफिटमधले जे सी एस आर फंड आहे तो वेगवेगळ्या ठिकाणी रिफायनरी असणाऱ्या ठिकाणी खर्च करायला लागतात. तर पानिपत रिफायनरीच्या चौपट मोठी रिफायनरी ही आपल्या नाणारमध्ये होणार होती, ज्याचा नेट प्रॉफिट हा जवळजवळ एकवीस हजार म्हणजे वीस हजार एकवीस हजार कोटीच्या आसपास जाऊ शकला असता. म्हणजे चारशे ते पाचशे कोटी रुपये हे दरवर्षी सी एस आर फंड म्हणून आपल्या जिल्ह्यात म्हणजे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये खर्च होऊ शकले असते. अशा प्रोजेक्टला ह्या राजकारण्यांनी हाकलून लावलेलं आहे. आपल्या रत्नागिरी किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नियोजनाचं जर बजेट म्हणाल तर ते दीडशे ते पावणे दोनशे कोटी आहे. जिल्ह्याचं एका अख्ख्या जिल्ह्याचं बजेट दीडशे कोटी आहे आणि एका कंपनीच्या सी एस आर फंडातनं जर चारशे ते पाचशे कोटी रुपये येऊ शकले असते तर अस असा प्रोजेक्ट नाकारणं हा किती कपाळकरंटेपणा आहे हा कोकणी माणसांनी लक्षात घ्यायला हवा. आणि आता कुणाच्या पाठी उभं राहायचं हे कोकणी माणसांनी ठरवायला हवं की ज्यांनी प्रोजेक्ट घालवला त्यांच्या मागे उभं राहायचं की जो आता प्रोजेक्ट आणण्यासाठी जीवतोड प्रयत्न करतोय अशा एका युवा नेत्याच्या मागे किंवा युवा उमेदवाराच्या मागे उभं राहायचं, हे कोकणी माणसांनी ठरवायचं आहे. युरो सिक्स म्हणजे रिफायनरीमधनं जो सल्फर बाहेर टाकला जातो त्यातला ninety nine point ninety nine percent sulphur हा गोळा केला जातो, तो बाहेर हवेत सोडला जात नाही. अशा प्रकारे ज्याचं प्रोडक्शन होतं त्याला युरो सिक्स मानांकन लावून प्रोडक्शन करणं असं म्हणतात. मग या सगळ्या गोष्टी जर ह्या रिफायनरीमध्ये आहेत तर तुम्ही कुठल्या बेसवर म्हणता की प्रदूषणकारी आहे? आमचा मुद्दा तोच होता की तुम्ही शास्त्रीय असा काहीतरी मुद्दा सांगा आम्हाला की हा हे प्र प्रदूषणकारी हा प्रकल्प आहे, तर आम्ही मान्य केलं असतं. जर हा प्रकल्प दीड लाख नोकऱ्या देणार आहे, प्रचंड प्रमाणात उद्योगधंदे आणणार आहे, जर आपल्या महाराष्ट्राची लोकसंख्या ही सोळा टक्क्याने वाढते आणि रत्नागिरी आणि सिंधुदुर्गाची लोकसंख्या ही काय म्हणतात ड्रास्टिकली कमी होते, तर आपण कुठल्या बेसवर म्हणतोय की हा प्रकल्प नको आहे? एकही मुद्दा असा नाही आहे ह्या प्रकल्पाच्या विरोधातला की हा प्रकल्प नको असं सांगण्यासाठी. तर हे सगळे जे राजकीय पक्ष म्हणतायत की हा प्रकल्प नको, तर त्यांनी कुठलंही शास्त्रीय कारण सांगितलेलं नाही आहे. आणि म्हणून कोकणी माणसाला आमचा हात जोडून विनंती आहे की बाबांनो, आता राजकारण बास झालं, आता तुमच्या मुलासाठी, आपल्या घरातल्या बेरोजगारासाठी, आपल्या नवीन बाळासाठी, त्याच्या भवितव्यासाठी मतदान करा आणि ह्या आमच्या उमेदवाराला निवडून द्या. आमचं अजिबात असं म्हणणं नाही आहे की आम्ही राजकीय क्षेत्रामध्ये किंवा त्यांना काहीतरी स्पर्धा करायला होतो, अजिबात नाही. आम्ही फक्त एक लोकशाहीच्या मार्गाने समोर तुमच्या हे ठेवलेलं आहे, मार्ग ठेवलेला आहे. ज्यांना असं वाटतं कोकणातल्या प्रत्येक घरातल्या माणसाला की माझा विकास व्हायला पाहिजे, आत्तापर्यंत कोकणातल्या माणसांनी पक्षाच्या परिवारासाठी किंवा उमेदवाराच्या परिवारासाठी किंवा उमेदवारासाठी मतदान केलं. आमचं मत असं आहे की या वेळच्या पेपरची हेडिंग अशी आली पाहिजे की उमेदवाराचं भवितव्य मतपेटीत बंद असं नाही, तर या मतदारसंघाचं भवितव्य मतपेटीत बंद झालेलं आहे, अशी हेडिंग ही सगळ्या माध्यमांनी द्यावी. कारण ह्या वेळचं मतदान हे ह्या कोकणाचं भवितव्य ठरवणारं असेल याची आम्हाला नक्की खात्री आहे. मी तुमच्यामार्फत हात जोडून सगळ्यांना विनंती करतो की एक चांगला तुम्हाला समोर माध्यम आम्ही दिलेला आहे की हो मला विकास हवा आहे असं म्हणण्याचं. तेव्हा हे आमचे उमेदवार जे आहेत पंढरीनाथ आंबेरकर, त्यांची सिलेंडर ही निशाणी आहे. प्रत्येकाने त्याच्यावर बटन दाबा आणि बहुमताने त्यांना विजयी करा. हे हा विजय तुम त्या उमेदवाराचा नाही, तर हा कोकणातील प्रत्येक जनतेचा, प्रत्येक बेरोजगाराचा आणि प्रत्येक ज्याला ज्याला विकास हवा आहे अशा माणसाचा असेल.